भ्रष्टाचारात सर्वाधिक पुढे असलेले खाते म्हणजेच प्रादेशिक परिवहन खाते असल्याचे बोलले जाते. याचीच प्रचिती पुन्हा एकदा पनवेल येथील प्रादेशिक परिवहन विभागाच्या कार्यालयात पाहायला मिळाली. येथील एका कनिष्ठ लिपिकासह त्याचे साथीदार असलेल्या दोघा खाजगी इसमांना लाचलुचपत विभागाच्या ठाणे युनिटने तडजोडी अंती 13,000 रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडले. संदीप संभाजी बासरे, वय वर्ष 45 असे आरटीओ कार्यालयातील कनिष्ठ लिपिकाचे नाव असून कल्पेश अनंत कडू, वय 31 आणि कपिल वामन पाटील, वय 45 अशी खाजगी इसमांची नावे आहेत. त्यांनी 32 ट्रेलरचे speed governor certificate online update करण्यासाठी सदर लाच मागितली असल्याचे कबूल केले. याबाबत त्यांच्यावर अँटी करप्शन ब्युरो ठाणे या विभागाच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे. RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.